देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. आज मी तुम्ही संत मायबाप या ग्रंथामधील अकरावं प्रकरण लेकुराचे हित यामधल्या यामधले एक कथा घेतली आहे, एका मुक्या निष्ठावंत साधकाची. वाघोली या गावामध्ये एक मुलगा राहायचा आणि तो मुका होता. त्याला कानाने ऐकता येत असतं पण बोलता येत नसतं. आणि त्याला बोलता येत नसतं कारण की त्याच्या तोंडामध्ये जी लाळ निर्माण करण्याची ग्रंथी असते ती अनियंत्रित असते. तर त्यामुळे सत त्याच्या तोंडातून सतत लाळ निर्माण कर म्हणजे बाहेर यायची आणि त्याचे कपडे घाण व्हायची. आणि मग लोक त्याला बोलायची घाणेरडा, वेडसर असं बोलायची. पण त्याला ह्याबद्दल काहीच वाटायचे नाही, कारण की त्याला बाबांवरती श्रद्धा होती व विश्वास होता. आणि तो नेहमी जिथे बाबांचं प्रवचन कीर्तन असेल तिथे तो जायचा आणि बसून मन लावून ऐकायचा. आणि त्यामुळे त्याला देवा म संतांबद्दल, देवाबद्दल व काही अभंग पाठ होते. मग तो नेहमी वीस तीस माइल्स पळून यायचा आणि तो नेहमी देवाचं नामस्मरण करायचा. त्यामुळे त्याच्या आतमध्ये त्याच्या आतमध्ये उष्णता निर्माण झाली आणि त्या उष्णतेमुळे ती लाळ गळण्याची म्हणजे ते लाळ कमी झाली गळायची आणि त्यामुळे त्याला हळूहळू बो बोबडे पण बोलता येत होते. आणि तो नेहमी जिथे जिथे कीर्तन असेल तिथे तो मागे रांगेत उभं राहायचा, टाळ घेऊन उभं राहायचा आणि मध्ये मध्ये लोकांना प्रमाणही द्यायचा कीर्तनामध्ये, संतांची किंवा अभंगाचे प्रमाण द्यायचा आणि असंच चालू असायचं. मग एक दिवशी बाबांनी त्याला कीर्तनासाठी उभं केले आणि त्याने खूप चांगले कीर्तन केले आणि तिथे उपस्थित असलेले नारायण महाराज त्यांना हे कीर्तन खूप आवडले आणि ते कीर्तन ऐकून खूप चांगलं वाटलं त्यांना. मग नंतर ते कीर्तनानंतर त्याला भेटायला गेले आणि भेटले आणि त्याचे दर्शन घेतले, त्याला त्याचे त्याचे दर्शन घेतले, त्याला प्रेमाने मिठी मारली आणि असं झालं.
मग नंतर जसं की ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्याच्या मुखातून वेद वधून घेतले, तसंच श्रीपाद बाबांनी त्या मुक्या मुलाच्या तोंडातून कीर्तन करून घेतले. तर ह्यामागे दोन कारणं आहेत. पहिलं, त्या मुलाची बाबांवरती श्रद्धा व बाबा दुसरं, बाबांची त्या मुलावरती कृपा. तर ह्या गोष्टीमधून मी हे शिकले की आपण नेहमी सत्संगामध्ये जायला पाहिजे आणि सद्गुरूवरती कृपा ठेवली पाहिजे, मग सद्गुरूंची पण आपल्यावरती कृपा होते. जय.
धन्यवाद.